नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती अहमदनगर जिल्ह्यातील राहता बाजार समितीचे कांदा बाजार भाव. तर राहता बाजार समितीमध्ये आज दुपारनंतर कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर बघूया. बाजार समिती आहे राहता. तर कांदा आहे उन्हाळ, आवक आलेली आहे अकरा एक हजार सॉरी एक हजार एकशे त्र्याऐंशी क्विंटलची राहता बाजार समितीमध्ये आवक आलेली आहे. तर कमीत कमी दर इथं दोनशे रुपये क्विंटल मिळालेला आहे. तर सर्वसाधारण चौदाशे रुपये क्विंटल कांदा विकला आहे, म्हणजेच सरासरी भाव. तर जास्तीत जास्त दर राहता बाजार समितीमध्ये अठराशे रुपये क्विंटल इतका भाव मिळालेला आहे. तर हे होते आजचे राहता बाजार समितीचे कांदा बाजार भाव.